नमस्कार, छोट्यांचा छोटू चॅनलमध्ये मी सुजाता गानू टिकेकर माझ्या सर्व बालमित्र मैत्रिणींचं स्वागत करत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम. काय छोट्यांचा छोटू चॅनल बघताय ना? अहो बघायलाच पाहिजे. रोज वेगवेगळी मनोरंजक माहिती घेऊन मी येत असते, तेव्हा चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रोज मी तुम्हाला भेटायला यावे असं वाटत असेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. तर आज की नाही मी तुम्हाला हिंदू धर्मातला महत्वाचा आणि मान्यवर आणि सर्वात मोठा सण कोणता, अर्थात दीपावली म्हणजेच दिवाळी. या दिवाळीचं वर्णन अनेक लोकांनी केलेलं आहे. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या असंही म्हटलं जातं. तर कोणी म्हणतं आली माझ्या घरी ही दिवाळी, सप्तरंगाचे तेज लेऊनी आली माझ्या घरी ही दिवाळी. आणि दिवाळीचं अनेक लोकांनी वर्णन केलेलं आहे. तर अशी ही आनंदाची, तेजाची, दीपाची, म्हणजे आपण दिवे लावून काय करतो, आनंदोत्सव साजरा करतो, बरोबर की नाही? अंधकार घालवणारी. मग आणि छान छान नवीन नवीन कपडे घेतात की नाही आई बाबा तुम्हाला, आणि फटाके. पण आजकाल की नाही फटाक्यांनी प्रदूषण खूप होतं, म्हणून फटाके वाजवू नका असं सांगितलं जातं. किंवा शोभेची दारू म्हणजे भुईनळे किंवा काय फुलबाजा, वायर, अजून काय तो नाग कसा येतो, अशी आपण काडी लावली की नाही त्या नागोळी की असा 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 वर येतो की नाही. मग असे अनेक शोभिवंत दारूचे प्रकार आहेत, म्हणजे शोभिवंत फटाक्यांचे. किंवा एखादी सुर्र किनी सुरनळी जाते की नाही, बाण, बरोबर की नाही. पण हे सगळं तुम्ही आत्ता वापरू नका, कारण आपण आपल्या प्रदूषणाला रोखलं पाहिजे की नाही, आपण आपलं वातावरण चांगलं केलं पाहिजे, नाहीतर अनेक रोगराईंना आपण आमंत्रण देतो. त्यातच कोरोनासारखे महाभयानक रोग फार आपलं जीवन समूळ नष्ट करू शकतात, बरोबर की नाही. म्हणून आपण दिवाळीचा आनंदोत्सव हर्ष उल्हासाने साजरा करायचा. घरामध्ये छान छान आपण मिठाई बनवायची, बरोबर की नाही. लाडू, करंजा, चकल्या, कडबोळी, चिवडा. आणि रोज येणारा दिवाळीचा सण आणि त्याची माहिती मी तुम्हाला हळूहळू सांगेनच. पण आज दिवाळी सणाचं महत्व काय आहे, तर तुम्ही दीप लावून दिवा प्रज्वलित करून आपण देवासमोर, आपल्या अंगणात, दारात अशा पद्धतीने दिवा लावून आपण तेजाची पूजा करतो. आपल्या आयुष्यामध्ये आपण तेजस्वी बना हे सांगणारा हा सण आहे, बरोबर की नाही? आनंद, या आनंदामध्ये आपण साहित्य फराळ म्हणजे विविध गोष्टीची पुस्तकं वाचली पाहिजेत. दिवाळीच्या सुट्टीमध्ये किल्ला करतात मुलं, किल्ला करून आपण शिवाजी महाराजांचं चरित्र आठवलं पाहिजे, त्याचं गुणगान केलं पाहिजे आणि शिवाजी महाराजांसारखे गुण आपल्या अंगी आत्मसात करण्याचा प्रयत्न बालमित्रमैत्रिणींनो तुम्ही केला पाहिजे, बरोबर की नाही? मग दिवाळीमध्ये आपण चांगलं कृत्य पण केलं पाहिजे. एखाद्या गरीब आपल्या मित्र किंवा मैत्रिणीला आपण मदत केली पाहिजे, बरोबर की नाही? आणि सत्कृत्य करून तुम्ही या दिवाळीला, दिवाळीच्या सणाला आणखीन काय करा, शोभा आणा, म्हणजे चार चांद लगाना चाहिए, बरोबर की नाही? दिवाळीच्या सणामध्ये तर दिवाळीच्या सणाचं धार्मिक महत्त्व तर आहेच आहे, पण आपला मोठा सण दिव्यांचा सण, दिवाळी निमित्त अनेक नवीन नवीन गोष्टी आपण करत असतो. आज की नाही मी दिवाळी निमित्त मी केलेली कविता तुम्हाला दीपावलीवरची कविता ऐकवणार आहे बरं का. आता दिवाळीची धमाल असं माझ्या कवितेचं नाव आहे. आई ग आई आली ना दिवाळी, आई ग आई आली ना दिवाळी, तयारी कर ना दिवाळीची सारी. तुम्ही असं ऑर्डर सोडता की नाही आईला, तयारी कर ना दिवाळीची सारी, हो हो तू आधी सवय लाव भारी, मला मदत करायची लवकर उठायची सकाळी, नको ग आई, मग आपण लगेच म्हणतो नको ग आई, करेल मदत ताई, मी नाही करणार म्हणजे नको ग आई करेल मदत ताई, ऑनलाईन अभ्यास मला खूप बाई, ऑनलाईन अभ्यास मला खूप घाई, नाहीतर बॅड रिमार्क देतील बाई. आई बाबा घ्याल ना नवे कपडे, आई बाबा घ्याल ना नवे कपडे, उटणे साबण उंची अत्तर शिंपडे, दारी लावू नवे तोरण, दारी लावू नवे तोरण, रांगोळी नवरंगांची करील उधळण. आई ए आई कर ना लाडू करंजा शंकरपाळी, अभ्यास संपवून मी करीन खायची मदत तुला वेळोवेळी. चकली चिवडा कडबोळी, पाडव्याला करू पुरणपोळी, नवीन कपडे मी घालीन आनंदाने नाचीन, माझ्या गरीब दोस्तांनाही मी बोलवीन, फराळ कपडे उटणं अत्तर सारे काही त्यांना देईन.
त्यांच्या चेहऱ्यावरचा पाहून आनंद छान, त्यांच्या चेहऱ्यावरचा पाहून आनंद छान, मी पण हसेन शाबासकी साऱ्यांची मिळवेन मान. बरोबर की नाही? मग माझी ही दिवाळीची धमाल कविता आवडली की नाही? मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की दिवाळीच्या सणामध्ये आपण एखाद्या गरीबाला, होतकरू आपल्या मित्राला मदत केली पाहिजे. आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. नाही तर नुसते आपले फटाके वाजवायचे, दण दण दण. कोणी कोणी त्या ड्रममध्ये हल्ली फटाके वाजवतात बरं का. मग असलं काही करायचं नाही. प्लॅस्टिकच्या ड्रममध्ये फटाका ठेवायचा मोठा आणि वाजवायचा, मग मोठा आवाज येणार. आणि तो जर प्लॅस्टिकचा तो ड्रम पेटला तर, आहे का नाही, आग काय तुम्हाला सांगून लागणार आहे का बालमित्र मैत्रिणींनो? तेव्हा जपून, आगीशी खेळ नको, बघता बघता लागते आग. तेव्हा फटाके वाजवू नका, प्रदूषण करू नका. त्याच्याऐवजी तुम्ही छान छान किल्ला करा, मस्त त्याच्यावरती चित्र ठेवा, शिवाजी महाराजांचं चरित्र आठवा, पोवाडा म्हणा, गाणी म्हणा, मस्तपैकी छान छान पदार्थांचं घरी मस्तपैकी मिष्टान्न, पक्वान्न, दिवाळीचा फराळ सगळं सेवन करा. खा खा प्या, आनंदी राहा, मनसोक्त दिवाळीचा आनंद मिळवा. साधून छोट्या दोस्तांचा छोटू दिवाळी अंक आपल्या भेटीला आलेला आहे. तेव्हा या छोट्या दोस्तांचा छोटू नक्की त्याला भेटायला तुम्ही यायला पाहिजे, घरी आणायला पाहिजे, बरोबर की नाही? मग होम डिलिव्हरीसाठी संपर्क साधा 9860072204. नवीन नवीन साहित्य, नवीन नवीन साहित्याचा फराळ घेऊन आलेला आहे हा छोट्या दोस्तांचा छोटू. अनेक स्पर्धा, त्याचप्रमाणे अनेक कथा, अनेक कविता यामध्ये आहेत. याचं संपादन मी केलेलं आहे आणि सालाबादाप्रमाणे असा नटून थटून आलेला छोट्या दोस्तांचा छोटू नक्की तुम्ही विकत घेऊन वाचा. छोट्या दोस्तांचा छोटू. उद्या पुन्हा भेटू. नमस्कार.